नमस्कार शेतकरी मित्रांनो, आपली शेती यूट्यूब चॅनलवर आपले स्वागत आहे. मित्रांनो, शेतातील उत्पादन वाढवण्यासाठी असंख्य शेतकरी युरियासारख्या रासायनिक खताचा अत्यधिक वापर करतात, पण त्यामुळे उत्पादन वाढण्याऐवजी जमीन नापीक होण्याची शक्यता अधिक असते. हरित क्रांतीमध्ये मोठे योगदान देणाऱ्या हरियाणा, पंजाब, उत्तर प्रदेश या राज्यामध्ये त्याचा प्रत्यंतर आलेले आहे. शेतकऱ्यांना त्यापासून परावृत्त करण्यासाठी खुद्द युरिया उत्पादक कंपनी इफको हिने मोहीम आखली आहे. रासायनिक खतांच्या खरेदीसाठी सूट देण्याचे धोरण सरकारने अवलंबल्यामुळे अनेक शेतकरी त्याकडे पटकन आकर्षित होतात. पण आता युरिया उत्पादक कंपनीने शेतकऱ्यांना जागरूक करण्याची मोहीम हाती घेतल्यामुळे सरकारही आता याकडे लक्ष देईल असे वाटते. आपल्या कृषीप्रधान देशामध्ये हरितक्रांती घडवून आणण्यामध्ये ज्या राज्यांचे महत्त्वाचे योगदान होते, त्या राज्यातील शेतकऱ्यांचे सोने पिकवणारी जमीन आता वाळवंटासारखी बनली आहे. हरियाणा, पंजाब, उत्तर प्रदेश यासारख्या कृषीप्रधान राज्यामध्ये युरियाच्या अत्यधिक वापराचे दुष्परिणाम आता समोर येत आहे. युरियाच्या चुकीच्या वापरामुळे जमीन संक्रमित होत आहे, त्याचबरोबर पिकांच्या उत्पादकतेवर सुद्धा याचा विपरीत परिणाम होत आहे. हरियाणा, उत्तर प्रदेश आणि पंजाब या राज्यामधील शेतकरी युरियाचा गरजेपेक्षा चाळीस टक्के अधिक वापर करत आहेत, असे इफकोचे म्हणणे आहे. मातीची उपजत ताकद टिकून राहावी यासाठी शेतकऱ्यांनी युरियाचा वापर कमी करावा असे इफकोकडून हरियाणा, पंजाब आणि उत्तर प्रदेश या राज्यातील शेतकऱ्यांना सांगण्यात आले आहे. कृषी वैज्ञानिक शेतकऱ्यांना nitrogen, phosphorus, potash, N P K अशा मिश्रणाच्या खताचा वापर करण्यास सांगतात, पण युरिया स्वस्त असल्यामुळे शेतकरी युरियाचा जास्त प्रमाणात वापर करतात. यासाठी भारतातील शेतकऱ्यांनी चीनमधील शेतकऱ्यांकडून धडा घेण्याची आवश्यकता आहे असे इफकोचे म्हणणे आहे. चीनमध्ये रासायनिक खतांचा कमीत कमी वापर करून अधिकाधिक चांगली आणि जास्त पिके घेता येतात हे दाखवून दिलेले आहे. एकेकाळी चीनमध्ये मोठ्या प्रमाणावर युरियाची आयात होत होती, पण जैविक खताचा मोठ्या प्रमाणावर वापर सुरू झाल्यानंतर या देशातून युरिया निर्यात होऊ लागला आहे. युरियाच्या अत्यधिक वापरामुळे जमिनीवर तर दुष्परिणाम होताच, पण शेतकऱ्यांच्या आरोग्यावरही याचा वाईट परिणाम होतो असे भारतीय कृषी संशोधन परिषदेने म्हटले आहे. देशातील छोटे शेतकरी अधिक उत्पादन मिळावे यासाठी युरियाचा वापर करतात, पण याचे दुष्परिणाम लक्षात आल्यानंतर आता पंजाब, हरियाणा आणि उत्तर प्रदेश या राज्यातील मोठ्या शेतकऱ्यांनी जैविक खताकडे आपला मोर्चा वळवला. कृषी मंत्रालयाच्या एका ताज्या अहवालानुसार देशातील एकूण चौदा कोटी शेती उत्पादक जमिनीपैकी बारा कोटी जमिनीची उत्पादन क्षमता घटली आहे. कृषी योग्य जमीन संरक्षणासाठी आता इफकोसारखी देशातील मोठी युरिया उत्पादन कंपनी युरियाचा अत्यधिक वापर न करण्याचा शेतकऱ्यांना जागृत करत आहे. त्यामुळे मित्रांनो, आपण आपल्या शेतामध्ये युरियाचा पाहिजे त्या प्रमाणातच वापर करायला पाहिजे आणि जास्तीत जास्त जैविक खताचा वापर करून उत्पादन वाढवण्याचा प्रयत्न केला पाहिजे, जेणेकरून भविष्यातही आपल्या येणाऱ्या पिढ्यांना चांगली जमीन आपण पुरवू शकू. माहिती आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, तुमच्या मित्रांना शेअर करा. त्याचबरोबर अजून जर चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर खाली लाल रंगाचे बटन दाबून चॅनलचे सदस्य व्हा, जेणेकरून असेच नवनवीन व्हिडिओ तुम्हाला बघायला मिळत राहतील.